चौधरवाडी मैदानाचा गट क्रमांक एक्केचाळीस सुटला. या गटामध्ये आज खूप दिवसांनी विठ्ठल नानांचा दिवाण्या आणि शंकर हा पायरा आपला दिसला. आज मित्रांनो मला वाटते तेजा मैदानात आला नाही, परंतु विठ्ठल नानांचा दिवाण्या मित्रांनो मैदानात आला आहे खूप दिवसांनी. आज दिवाण्या पळायला आला आणि सोबत जो नंदी होता तो सुद्धा टॉप पळाला आणि गाडीने निकाल रेषेवरती सुट्टा निकाल घेतला आहे. सुरुवातीला लढत होती, परंतु त्याच्यानंतर निकाल रेषा जवळजवळ आली तेव्हा दिवाण्याने निकाल घेतला. तर या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, त्याच्यासोबत होता पिस्टन, ही सुद्धा गाडी गटपास झाली आहे. वेगाचा शेवट सर्जासुद्धा मित्रांनो गट क्रमांक बारामध्ये गटपास झाला आहे. त्याच्यासोबत होता तो पिस्तूल, तो सुद्धा टॉपचा नंदी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चिमण्या आणि आबांचा पाखरे ही सुद्धा टॉप जोडी गट क्रमांक दहामध्ये गटपास झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की एक व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा. धन्यवाद.